बालविवाहाची प्रथा हद्दपार करायची असेल तर समाजातील प्रत्येक घटकाने प्रशासनास सहकार्य करणं आवश्यक आहे. अशी घटना दिसताच एक हजार अठ्ठ्याण्णव या चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावरती माहिती द्यावी, असं आवाहन ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र सामाजिक विकास ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत जिल्हास्तरावरती जनजागृतीसाठी तयार करण्यात आलेल्या चित्ररथाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, जिल्हा माहिती बालविकास अधिकारी नमिता शिंदे, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे रामकृष्ण रेड्डी, पल्लवी जाधव, संरक्षण अधिकारी रेखा हिरे यांच्यासह सखी केंद्र, विशेष बाल विकास पोलीस अधिकारी, चाइल्डलाईन, एम एस व्ही टी सेवा संस्थेचे संस्थापक अशोक पवार, रामेश्वर भाले, वैभव गायकवाड, प्रवीण डोंगरदिवे, पोलीस प्रशासनातील अधिकारी व इतर महिला, पहिली ते चौथीतील विद्यार्थिनी व अन्य मान्यवर येथे उपस्थित होते. चित्ररथ मोहिमेला हिरवा झेंडा दाखवून जिल्हाधिकारी पांचाळ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी ते म्हणाले, बालविवाह रोखण्यासाठी समाजात व्यापक जनजागृती होणे गरजेचं आहे. परिसरात कुठेही बालविवाहासंबंधित संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ एक शून्य नऊ आठ वर संपर्क साधून माहिती द्यावी. पुढील सर्व कार्यवाही प्रशासनाकडून करण्यात येईल. तसेच महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र सामाजिक विकास ट्रस्ट सेवा आणि पोलीस प्रशासन यांच्या समन्वयाने दोन पावले पुढे जाऊन हा उपक्रम प्रभावीपणे राबवावा, असंही त्यांनी सांगितलं आहे.